हॅलो, Vedika's किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्तपैकी चुलीवरचे कुरकुरीत पालक पकोडे. त्यासाठी लागणारं साहित्य: एक एक पालक जुडी स्वच्छ धुवून व चिरून घेतली. एक वाटी बेसन पीठ व अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतले. चवीनुसार मीठ, कोथिंबीर, ओवा, लाल तिखट, हिरवी मिरची, लसूण पेस्ट, उकडलेले दोन बारीक बटाटे घेतले. आता पुढील प्रमाणे कृती करूया. ओवा क्रश करून यामध्ये टाकून घेऊया व कोथिंबीर वरून टाकून घेऊया. आता सर्व मिश्रण नीट व्यवस्थितपणे मळून घेऊया. लागेल तसं पाणी टाकून घेऊया. आता यामध्ये आपण चिर बारीक चिरलेले पालक टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. आणि दोन उकडलेले बटाटे चांगले क्रश करून टाकूया. आता आपण चुलीवर कढई तापत ठेवूया तेलाची आणि लगेचच पालक पकोडे काढायला घेऊयात. जास्त मोठ्या साईजचेही नाही आणि जास्त बारीक साईजचेही नाही, असे मीडियम साईजचे काढायचे. बघू शकता तुम्ही. बघा, अशा प्रकारे आपले पालक पकोडे होतात चुलीवरचे, एकदम कुरकुरीत आणि खूप छान रेसिपी आहे ही. सर्वांनी नक्कीच ट्राय करा.
असेच आपण अशा प्रकारे सर्व पालक पकोडे काढून घेऊयात. बघा, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.